मी माझं भाषण नंतर करतो, यांनी मधीच हे घेतलं. महाराष्ट्रामध्ये जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं मी सगळीकडे फिरतोय, तुम्ही पण पाहताय. त्यावेळेस मी महाराष्ट्रातल्या जनतेला सांगितलेलं होतं, परवाच मी मराठवाड्यामध्ये होतो तेव्हाही सांगितलेलं होतं की मला आठ दिवस द्या, आठ ते दहा दिवसामध्ये ज्या माझ्या महाराष्ट्रातल्या चव्वेचाळीस लाख शेतकऱ्यांचं वीज बिल तीन हॉर्सपॉवर, पाच हॉर्सपॉवर, साडेसात हॉर्सपॉवरचं इथून पुढं आम्ही माफ केलेलं आहे आणि त्याचं बिल मी तुम्हाला दहा दिवसात आम्ही महावितरणच्याकडनं देऊ. माझा एकनाथराव शिंदे आणि देवेंद्रजींचं बोलणं झालेलं होतं. आम्ही वचनपूर्तीचं काम करणारे कार्यकर्ते आहोत, बोलू तसं वागणारे कार्यकर्ते आहोत. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. महाराष्ट्र शासनाने पंचवीस जुलैला हा निर्णय घेतला. मीच अर्थसंकल्पामध्ये सादर केलेला तुम्हाला आठवत असेल. आणि या तरतुदीनुसार बळीराजा मोफत वीज योजनेअंतर्गत महाराष्ट्र शासनाने एप्रिल, मे, जून या तीन महिन्याच्या कालावधीच्या चालू वीज बिलाच्या पहिल्या हप्त्याचा भरणा महायुतीच्या शासनाने अर्थसंकल्पात घोषणेप्रमाणे केला. मित्रांनो, तुम्हाला माहिती पाहिजे, हे वीज बिल माफ केले म्हणजे तुमचे चौदा हजार नऊशे कोटी रुपये राज्य सरकारकडनं आम्ही महावितरणला भरले आणि त्यावेळेस त्यांनी हे वीज वीज बिल माफ केलं. या पुढील देखील बिलांमध्ये बळीराजा मोफत वीज बिल योजनेची रक्कम अशीच तुम्हाला मुफ्त झिरो बिल दिलं जाईल. ते केव्हा जर आपण पुन्हा महायुतीचं काही लोकांना असं वाटतं किंवा पुढं काय, हे तुमच्या हातात. तुम्ही पुन्हा जर महायुतीचं सरकार निवडून आणलं, जिथं घड्याळ असेल तिथं घड्याळ आला, जिथं धनुष्यबाण असेल तिथं धनुष्यबाण आला, जिकडं कमळ असेल तिथं कमळ आला. जर बटन दाबलं तर पुढं देखील अशी झिरोची बिलं तुम्हाला त्या ठिकाणी दिली जाईल. साडेसात हॉर्सपॉवर पर्यंत शेती पंपांना मोफत वीज या पद्धतीने मी चौदा हजार सातशे एकसष्ट कोटी रुपयाची तरतूद ही त्या ठिकाणी केलेली आहे. आणि आज इथं तीन महिन्याचं बिल आमच्या राजाराम जालिंदर बेलदार, आमच्या तांदूळवाडीचे बारामती तालुक्यातले साडेसात हॉर्सपॉवरचं त्यांनी वीस हजार तीनशे तेवीस रुपये बिल होतं आणि एक वर्षाचं बिल साधारण त्यांचं एक्क्याऐंशी हजार दोनशे ब्याण्णव रुपये होतं, बरोबर ना? की म्हणजे त्यांचं एक्क्याऐंशी हजार रुपयाचं बिल आपण माफ केलेलं आहे. आज आयोगाचे दराने देयक वीस हजार तीनशे तेवीस, महाराष्ट्र शासनातर्फे भरण्यात आलेली ह्यांची रक्कम वीस हजार तीनशे तेवीस आणि ग्राहकांनी भरायची रक्कम शून्य. शून्य होती. तर बघा, काम असं असतं आपलं. तसंच आमचे सहकारी हे साडेसातशे मोटर होती. आमचे मच्छिंद्र यदुबेंदा त्यांची पाचशे मोटर होती. त्यांचं बिल तेरा हजार सहाशे रुपये होतं. शासनाने तेरा हजार सहाशे रुपये भरले आणि ग्राहकांनी भरावायची रक्कम शून्य. हे तुमचं तुमचा तुमचं नाव काय? वाड वाडेकरांचं संजय, हा संजय वसंतराव वाडकर, त्यांचं पाच हॉर्सपॉवरचं बिल त्यांचं अकरा हजार पाच पन्नास होतं. महाराष्ट्र शासनातर्फे अकरा हजार पन्नास भरले. आता त्यांचं ग्राहकांनी भरावायची रक्कम शून्य शून्य. या पद्धतीनं आपण बिलं देणार आहोत. हे एक प्रायोगिक तत्वावर या तिघांना दिलं. सगळ्यांची तीन पाच साडेसातच्या मोटारीची बिलं तुमच्या तुमच्या घरी आमच्या महावितरणकडनं त्या ठिकाणी देण्यात येतील. सुदैवाने परमेश्वर कृपेने यंदा पाऊस काळ खूप चांगला झालेला आहे. त्या पावसाचा पाण्याचा उपयोग आपण पुरेपूर त्या ठिकाणी करून घ्या. आपण अनेक प्रकारच्या योजना देखील राबवतोय, काही कामं देखील आता त्या ठिकाणी सुरू होत आहेत. त्या गोष्टीचा पण विचार आपण करा, एवढंच सांगतो. धन्यवाद.